Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
तो परत आलाय. हो, तोच मी बोलतेय पावसाबद्दल. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्याभरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला कडक ऊन आपण पाहिलेलं आहे. पण आत्ता जर आपण बघितलं तर पावसाने अनेक भागांमध्ये मुसळधार हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. पुण्यासोबतच आणखीन कुठल्या भागांमध्ये महाराष्ट्राने पावसाने हजेरी लावलेली आहे, कुठल्या भागांमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये अलर्ट असणार आहेत, कुठल्या भागांमध्ये धोका असणार आहे, पाऊस आता पुन्हा एकदा आपल्या कामाला लागला आहे का, पाऊस आता पुन्हा एकदा मुसळधार हजेरी लावणार आहे का, गणपती काही दिवसांवर येणार आहेत आणि आत्ता गणपती जेव्हा येतील त्या दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस असणार आहे, कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण सगळ्यात पहिले पाहणार आहोत आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे आपल्याला परिस्थिती पाहायला मिळाली, कशा प्रकारे पावसाचं जे चित्र आहे ते पाहायला मिळालं. सॅटेलाइट इमेज आपण पाहणार आहोत. इथे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर तिथे इथं असं चित्र आपल्याला दिसतंय की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा जो पट्टा आहे तो सक्रिय झालेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जो पाऊस आहे तो पाऊस हजेरी लावणार आहे बऱ्याच भागांमध्ये, असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये अक्षरशः रस्ते तुडुंब भरलेले आपल्याला पाहायला मिळाले, गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं होतं. त्याचबरोबर येवला असेल, नाशिक असेल, त्यानंतर अकोला असेल, या ठिकाणी गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पाऊस पडत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा काही भाग आहेत जिथे कडक ऊन आपल्याला पाहायला मिळत होतं. पण आत्ता पुढच्या दिवसांमध्ये कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे, पुढच्या दिवसांमध्ये कशा प्रकारे वातावरण असणार आहे, हवामान विभागाने काय अलर्ट दिलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपण ट्विट्स पाहणार आहोत हवामान विभागाचे. हवामान विभागाने कशा प्रकारचे अलर्ट जारी केलेले आहेत ते आपण पाहूयात. कोकणामध्ये काय अंदाज देण्यात आलेला आहे तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. विदर्भाचा जर आपण विचार केला तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यानंतर मुंबईमध्ये पुढील 24 तासांसाठी स्थानिक अंदाज देण्यात आलेला आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबईत पडेल. मुंबईत जर आपण बघितलं तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी कडक ऊन पाहायलाचं चित्र दिसतंय. मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर तितका पाऊस किंबहुना पाऊसच नसल्याचं चित्र आपल्याला दिसतंय.
पण तिकडे आपण जर बघितलं पुणे असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर पावसाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता यावरून जिल्हानिहाय कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेले आहेत, मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट आहेत ते आपण बघणार आहोत. लातूर आणि नांदेड सोडलं तर बाकी सगळीकडे आजच्या दिवसासाठी आपण जर बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो आजच्या दिवसात पडेल असा अंदाज हवामान विभागाने देण्यात आलेला आहे. सगळीकडे जर तुम्ही बघितलं तर कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या ठिकाणी लातूर आणि नांदेड सोडलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, चांगला पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. 19 तारखेला कशा प्रकारे पावसाचा अंदाज असणार आहे, म्हणजे उद्या कशा प्रकारचं चित्र असणार आहे हे जर आपण बघितलं, ठाणे आणि त्याच्यानंतर लातूर सोडलं, उस्मानाबाद सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी इथे जे आहे ते येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे, चांगल्या स्वरूपाचा पाऊस इथे पडणार आहे, जोरदार पाऊस होणार आहे असं चित्र आपल्याला दिसतंय. म्हणजे यामध्ये विदर्भ असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. 20 तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. 20 तारखेला विदर्भामध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भाचे जे 4-5 जिल्हे आहेत त्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी सुद्धा ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे सुद्धा हलक्या पावसाच्या सरी बरसतील. बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तुम्ही हा मॅप बघू शकता आणि त्यानुसार आपण जर बघितलं तर 20 तारखेला सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. 21 तारखेला कशा प्रकारे चित्र असणार आहे इथे आपण बघतोय पावसाची तीव्रता थोडी कमी झालेली आहे बाकीच्या विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये आणि त्यानंतर हा जो मराठवाड्याचा अर्धा भाग आहे, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या ठिकाणी सुद्धा कमी पाऊस होणार आहे, हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. बाकी कोकण असेल किंवा नाशिक, धुळे, जळगाव या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसांचा हवामान विभागाचा हा अंदाज होता आणि आपल्याला असं दिसतंय की गेल्या आठवड्याभरामध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासूनच जी पावसाची तीव्रता कमी झाली होती, जो पाऊस कमी झाला होता तो आता कुठेतरी गणेशोत्सवाच्या तोंडावर पुन्हा एकदा वाढणार आहे. पुन्हा एकदा पावसाची तीव्रता जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पुढच्या 48 तासांमध्ये चांगला पाऊस होईल, जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये होईल असा हा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. तुम्ही कुठल्या भागातून येता, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.